Shri Swami Samarth. ईश्वराचे चिंतनच चिंतामणी. चिंतेपासून निवृत्त होण्यासाठी चिंतामणी प्रसिद्ध आहे. म्हणतात की एक मणी आहे, तो जर कोणाच्या हाती लागेल तर त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सर्व दुःख दूर होतात. प्राचीन कथेत या मण्याचा फार महिमा आहे. पण असा एखादा स्थूल मणी प्रत्यक्षात असणे शक्य नाही हे उघडच आहे. कारण चिंता ही मनाच्या एका सूक्ष्म वृत्तीचे, दृष्टिकोनाचे वा स्वभावाचे नाव आहे. तर प्रश्न उद्भवतो की खरा चिंतामणी काय आहे? वास्तविक ईश्वराच्या स्वरूपाची चिंताच एक पुरुषार्थ आहे, ज्याद्वारे माणसाचे सर्व क्लेश नष्ट होतात आणि तो पूर्ण सुख प्राप्त करतो. म्हणून या चिंतनाला चिंता न म्हणता चिंतामणी अर्थात सर्व चिंतांपासून मुक्ती देणारी अनमोल युक्ती मानली गेली आहे. म्हणून माणसाने चिंता न करता चिंतामणी ग्रहण करावयास हवा. त्याने आत्मचिंतन व परमा परमपिता परमात्म्याच्या आनंद स्वरूपाचे चिंतन करावे. अन्य प्रकारच्या चिंतांमुळे माणसाचे मन इतस्व इतस्ततः पळत असते, पण आत्मचिंतनाने माणसाचे मन एकाग्र होते. परमात्म्याच्या स्वरूप चिंतनाने माणसाच्या मनाला तत्काळ शांती मिळते आणि ते शीतल होते. चिंता केल्याने माणसाची स्मृती दुबळ होते, त्याचा विवेक मंद पडतो, त्याची निर्णयशक्ती योग्यरित्या काम करत नाही आणि तो तन्मयतेने पुरुषार्थ करू शकत नाही. म्हणून चिंता केल्याने कार्य बिघडतेच, कारण माणूस शक्तिहीनप्रमाणे किंवा गोंधळून गेल्याप्रमाणे काम करतो. एक म्हण आहे की संकल्पाने सृष्टी बनते. म्हणून चिंता करणारा माणूस उलटा विचार करून उलटेच काम करून बसतो या आणि यामुळे उलटाच परिणाम बनून त्याच्यासमोर येतो. तो आपल्याच संकल्पांनी वातावरणात वाईट लहरींद्वारे वाईट परिणाम घेऊन येतो. तेव्हा निश्चिंत होऊन कर्म केल्यानेच माणसाला साफल्य प्राप्त होते, कारण निश्चिंत अवस्थेत माणूस पूर्ण मनाने कार्य करू शकतो. माणूस माणसाने कधीही चिंता करता कामा नये. माणसाने समजावयास हवे की जीवनात चढ उतार तर ये होतच असतात. सूर्याच्याही दिवसभरात तीन अवस्था होतात, सकाळ, दुपार व संध्याकाळ. दिवस हे बदलतच राहतात. यात घाबरण्याचे वा चिंता करण्याचे काय कारण आहे? माणसाने सदैव ईश्वरी स्मृतीत व आनंदात राहून पुरुषार्थ करावयास हवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.